नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मराठा आरक्षणाच्या विधेयक आज विधानसभेत सादर करण्यात आले आहेत. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यानंतर एकात्मतेचे मराठा आरक्षणाचे विधेयक मंजुरी करण्यात आली आहे आणि त्यामुळे मराठा समाजाला आता शैक्षणिक स्थान आणि नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण मिळणार आहे. मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे. मी शब्द पाळतो, त्यामुळे माझ्यावर लोक विश्वास ठेवतात. मी मागचा विषय काढणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेल्या आंदोलनाचा हा विजय आहे. तर मराठा समाजाच्या इच्छापूर्तीचा हा दिवससुद्धा आहे. सर्व समाजासाठी आमची समान भूमिका आहे. ना कोणावर अन्याय, ना कोणाला धक्का दिला जाईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. समस्त राज्याला आणि ओबीसींना सांगतो की त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण द्यायचा निर्णय घेतला आहे. मराठ्यांना नोकरी आणि शैक्षणिक आरक्षण द्यायचा निर्णय घेतोय. मला एका जातीचा किंवा धर्माचा विचार करता येत नाही. मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल त्याबद्दलची तीच भावना व्यक्त केली असती, असेही शिंदे म्हणाले. आजचा दिवस महत्त्वाचा आहे. मी राजकीय बोलणार नाही. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी 150 दिवस अहोरात्र काम करून हे केले आहे. सर्व काम करण्याची मेहनत घेतली आहे. गेल्या वेळी देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिले होते. कोर्टात दुर्दैवाने ते टिकले नाही, पण त्यात मी बोलणार नाही, असेही ते म्हणाले. 22 राज्यांमध्ये 50% अधिकांचे आरक्षण आहे. हे विधेयक कोर्टामध्ये नक्कीच टिकेल. न्याय शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील आयोग हा वैध आहे. मी आज अभिमानाने सांगतोय की 1.75 वर्षापूर्वी सत्ता हाती घेतलेल्या महायुती सरकारने ठरलेला होता. त्यानुसार आम्ही आज मराठा समाजाला आरक्षण जाहीर करत आहोत, असेही शिंदे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.